मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे, खरं तर तो माझ्या या चॅनलचा विषय म्हणता येणार नाही, कारण मी बऱ्याच माझे जे व्हिडिओ जे आहेत हे राजकीय विश्लेषण करणारे आहेत. आज मी जी बोलणार आहे ती गेले काही दिवसामध्ये चार पाच दिवस जी पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची जी बातमी अतिशय मोठ्या प्रमाणावर दूरदर्शनच्या सगळ्या चॅनल्सवर व्हायरल होतीये, रुग्णाचं अमुक झालं तमुक झालं या बाबतीतली, तर त्या अनुषंगानं मला मी पाहिलेले किंवा मी अनुभवलेले डॉक्टर धनंजय केळकर या विषयावर आज बोलायचं आहे. कोण आहेत डॉक्टर धनंजय केळकर? तर डॉक्टर धनंजय केळकर हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे मेडिकल डायरेक्टर आणि ते डीन आहेत, प्रमुख आहेत. तर यांचा माझ्याशी संपर्क कसा आला? दोन हजार चार साली दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुण्यामध्ये दोन तीनच्या सुमारास सुरू झालं आणि दोन हजार पाच साली महाराष्ट्रातले एक नामवंत असे ज्येष्ठ निरूपणकार कैलासवासी नानासाहेब धर्माधिकारी यांच्या निमित्तानं माझं दीनानाथमध्ये जाणं येणं वाढलं. वार्धक्यामुळे त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील तर त्या निमित्तानं वारंवार मला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जावं लागायचं. आणि त्याच सुमारास डॉक्टर प्रसाद राजहंस जे I C you in-charge आहेत त्यांचा चांगला परिचय झाला, त्यांनी आणि डॉक्टर धनंजय केळकरांचा परिचय झाला. तर दोघांनी सांगितलं की जगताप, तुम्ही इथं पुण्यामध्ये एवढं अपडाऊन तुझं रोजचं आहे, तर मग दीनानाथमध्ये पण जॉईन हो. मग त्यांच्या सल्ल्यानुसार, दोघांच्या सल्ल्यानं मी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ॲज अ पॅनल कन्सल्टंट म्हणून काम करू लागलो दोन हजार पाच सालापासून. म्हणजे दीनानाथ रुग्णालयाशी माझा गेल्या वीस वर्षांचा संबंध आहे. अर्थात मी होमिओपॅथी तज्ज्ञ म्हणूनच काम करतो हे आपल्यालाही माहिती आहे. मी सासवड हे माझं मूळ गाव पुरंदर तालुक्यातलं, पुणे पुण्यामध्ये हिराबाग चौकामध्ये माझं क्लिनिक, याशिवाय मी ठाणे आणि अलिबाग या दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये सुद्धा पंधरा वर्ष प्रॅक्टिस केलेला आहे. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रभर नाव परिचित झालं, महाराष्ट्रभरातून पेशंट्स माझ्याकडे येऊ लागले आणि ज्या ज्या वेळेस काही वेळा रुग्णांना ॲडमिशनची गरज असायची, हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज असायची, अशा वेळेस मला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा उपयोग व्हायचा. त्यामुळे माझा पॅनल कन्सल्टंट पद जे आहे ते त्या कामामध्ये उपयोगाला यायला लागलं. मित्रांनो, काही घटना मी तुम्हाला सांगतो ज्या गोष्टींचा मी आज तागायत अनुभव घेत आलेलो आहे.
माध्यमांच्या चर्चामध्ये मला कुठलाही प्रकारचा रस नाहीये, परंतु ज्या वस्तुस्थिती जी आहे ही मी डोळ्यानं पाहिलेली आहे. मला त्याच्यामध्ये दिशाभूल करण्यासारखं किंवा खोटं सांगण्याचंही काही कारण नाही. जे मी डोळ्यानं बघतो तेच माझं मत मी व्यक्त करतोय. एक प्रसंग सांगतो. सासवडला आमच्याकडे रस्त्याचं जे काम चालू असतं ना, डांबरीकरण, त्या डांबरीकरणामध्ये अगोदर ते मशीन येतं, ते डांबर आणि त्याचं जे मिक्सचर असतं ते रस्त्यावर अंथरतं, त्याच्या मागनं तो रोलर चालू असतो आणि तो रोलर चालू असतो आणि तो रोलर फिरला, रोड रोलर फिरला की त्याच्यावर रस्त्याच्या कडेला जी कच खडी जी असते साधारणतः अर्धा इंची वगैरे, ती खडी अशी घमेल्यात घेऊन त्याचं डस्टिंग करायचं काम करणारी लोक असतात. तर त्यातलाच एक कामगार, काम संपत आलं होतं, वेळ संध्याकाळची होती साडेपाचची, काम संपत आलं होतं आणि ती लोक कामावरून निघाली. तर एक युपी बिहारकडचा एक मुलगा एकाच्या टू व्हीलरवर बसला आणि ती गाडी त्या डांबराच्या याच्यामध्ये स्लिप झाली. स्लिप झाल्याबरोबर एक जी त्या कच जी टाकलेली होती रस्त्यावर त्याच्यातली एक कपची त्याच्या बरगडीमध्ये शिरली आणि तिथून अगदी जेट सारखा फार मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला आणि त्याला आमच्या सासवडच्या हॉस्पिटलमध्ये आणलं आणि आमच्या पत्नीनं ती जखम दाबून धरली. तिला वाटलं की लिव्हरची आर्टरीच रप्चर झाली की काय. मग त्या माणसाबरोबर त्याचा मुकादम सुद्धा नव्हता, जी रस्त्यानं बघणारी जी मुलं होती त्यांनीच त्याला आमच्याकडे आणलं होतं. त्या मुकादमाचा एक मित्र तो ऐनवेळेस हजर झाला. त्याला म्हटलं की ही परिस्थिती गंभीर आहे, कारण अक्षरशः एक्झामिनेशन टेबलवर ठेवल्यानंतर अगदी विरुद्ध बाजूच्या भिंतीवर रक्ताची चिळकांडी उडत होती, इतकं त्याला प्रेशर होतं. तर त्याला अतिशय टाईट दाबून धरलं आणि म्हटलं अशाच अवस्थेमध्ये ताबडतोब बहुतेक याच्या लिव्हरच्या तिथली रक्तवाहिनी फुटलेली आहे, पंक्चर झालेली आहे. मग मी फोन केला दीनानाथ रुग्णालयामध्ये की असा असा पेशंट मी पाठवतोय. डॉक्टर कुर्लेकर हे सुद्धा एक डायरेक्टर आहेत, डॉक्टर उत्क्रांत कुर्लेकर, त्यांच्याबरोबरचे असिस्टंट सर्जन, ही सगळी टीम, ही दोन हजार सातच्या आसपासची घटना आहे, सात ते सात आठ मधली घटना आहे. ती टीम सगळी तयार होती. इथून त्या मुलांनी त्याला पंचेचाळीस मिनिटामध्ये सासवड ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पंचेचाळीस मिनिटामध्ये पळवलं आणि त्या ठिकाणी त्याला दाखल केलं. ताबडतोब त्याला ओपन केल्यावर कळालं की त्याची बरगडीच्या कडेनं जाणारी जी रक्तवाहिनी आहे, मुख्य रक्तवाहिनी ज्याला इंटरकॉस्टल आर्टरी म्हणतात, ज्याचा उपयोग बायपास सर्जरीमध्ये सुद्धा केला जातो, ती रक्तवाहिनी पंक्चर झाली होती. आणि मग त्याचे टाके वगैरे सगळं झालं, म्हणजे ते शिवलं आणि आतमध्ये झालेला रक्तस्राव सुद्धा तो झालेला बाहेर काढला. पुढे यथावकाश तो पेशंट ऍडमिट झाला, पण त्या मुलाचा जीव वाचला. आता रस्त्यावर खडी टाकणाऱ्या कामगाराचा जीव वाचवणं फक्त माझ्या एका फोनवर, पुढे त्याच्या मुकादमानं पैसे दिले किंवा काय झालं ते झालं असेल, परंतु विचार करा की ही ऍक्सिडेंटल कंडिशन आहे, कोणाच्याही खिशात पैसे नाहीत. अशा वेळेस सुद्धा तो पेशंट तिथे पोहोचवलाय. बरं, तो आपल्या राज्यातला सुद्धा नाही की त्याच्या घरातला नातेवाईक पण कोणी बरोबर नाही. अशा वेळेस सुद्धा त्याच्यावर उपचार पहिल्यांदा झालेले आहेत, कुठलंही डिपॉझिट त्याला मागितलेलं नव्हतं. ही एक गोष्ट सांगतो. माझी वर्गमैत्रीण म्हणजे शालेय वर्गमैत्रीण, तिच्या पतिदेवांना स्वाईन फ्लू सारखं इन्फेक्शन झालं आणि पुढे ॲक्यूट रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम मध्ये ते गेले. त्यांचं रेस्पिरेटरी फेल्युअर व्हायला लागलं. ते एका दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. मग काय करायचं, तर त्यांनी मला विनंती केली, तिच्या भावानं तिनं विनंती केली की बघ तुझ्या मदतीनं दीनानाथमध्ये आम्हाला बेड होतोय का बघ. तर मी दीनानाथमध्ये डॉक्टर प्रसाद राजहंस जे चीफ इंटेन्सिव्हिस्ट आहेत त्यांना सांगितलं, सर म्हटलं असं असं आहे आणि आपण बेड उपलब्ध करून द्यावा. तर त्यांनी बेड दिला, त्याला तिथं आणलं. मित्रांनो, तब्बल दोन महिने हा पेशंट आयसीयू मध्ये व्हेंटिलेटरवर होता. व्हेंटिलेटरवर दोन महिने, साठ पासष्ट दिवस झाले. तिथून पुढे तो वॉर्डमध्ये होता, तोही पुढे दीड दोन महिने होता. तर त्याला काही काळ तर असा आला, काही दिवस, एक दीड आठवडा त्याला इक्मो मशीनवर घ्यावं लागलं. इक्मो म्हणजे हार्ट लंग मशीन. हृदयच बंद पडायला लागलं, म्हणून मशीनद्वारे त्याचा रक्तपुरवठा संपूर्ण शरीराचा फिरवावा लागला. तर ते इक्मो मशीन अतिशय खर्चिक काम आहे. ते रक्तामधलं कार्बन डायऑक्साईड आणि जे अनावश्यक घटक आहेत त्याचं विघटन करून शुद्ध रक्त शरीरामध्ये पोहोचवतं. त्याच्या ट्रीटमेंट सहित जवळपास त्या कुटुंबाचा चाळीस लाखाच्या आसपास खर्च झाला. त्यापैकी त्यांनी बऱ्यापैकी रक्कम भरली. प्रसंगी त्यांना काही गोष्टी विकाव्या लागल्या, पण त्यांनी ते पैसे भरले. डिस्चार्जच्या वेळेस मात्र असं झालं की माझ्या त्या वर्गमैत्रिणीनं आणि तिच्या भावानं, तोही आमचा फॅमिली फ्रेंड, त्यानं सांगितलं की डॉक्टर जरा बघा तुमच्या ओळखीनं काय, कारण आता इतकं आमचं हे झालंय ना, आजारपण कोणाला येऊ नये, शत्रूला सुद्धा येऊ नये वगैरे वगैरे, पण आता खर्च खूप झालाय आम्हाला, दोन्ही मुलीच आहे त्यांना, दोन्ही मुली शिकतायत, लहान आहेत अजून. म्हणलं ठीक आहे, मी विचारतो. म्हणून मी डॉक्टर राजहंसांना फोन केला की सर म्हटलं असं असं आहे, ती पेशंट पण तुम्हाला माहिती आहे, कारण तो दोन महिने आयसीयू मध्ये होता. म्हणलं असा असा पेशंट आज डिस्चार्ज होतो, ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे. पण दुसरी एक जरा वेगळी बातमी तुम्हाला द्यायची की त्या पेशंटचं आपल्याला जरा बिल काही कमी करता आलं तर तेवढं कृपा करून बघा. तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो, दोन लाख छप्पन्न हजार रुपये बिल त्या पेशंटचं डॉक्टर प्रसाद राजहंस यांनी कमी करून घेतलं. हे बिल मंगेशकर कुटुंबाचं जे काही उत्पन्न असेल किंवा हॉस्पिटलचं जो इन्कम असेल त्याच्यातून हे बिल कमी केलं गेलं. कारण तो काही दारिद्र्य रेषेखालील नव्हता, पण त्याला त्याच्या आजारपणानं दारिद्र्य रेषेच्या खाली नेऊन सोडलं होतं. याला कुठली कागदपत्र देणार? सोनं नाणं विकून झालं होतं, याला कागदपत्र कुठली देणार? कफल्लकच झाला होता जवळजवळ. पण त्यामुळं मानवतेच्या यानं त्यांनी दोन लाख छप्पन्न हजार बिल तात्काळ कमी केलं. असं आहे. त्यामुळं अनुभव जे आहेत हे फार वेगळे आहेत. पुढचा आणखीन अनुभव सांगतो. दोन हजार सात साली आमच्या पुरंदर तालुक्यातला एक अगदी युवक, म्हणजे एकोणीस वर्षाचा मुलगा, ज्याला व्हॉल्व्युलर हार्ट डिसीज होता, त्याचा वॉल बदलणं गरजेचं होतं. तर त्या वॉलची किंमत आणि त्या ऑपरेशनचा खर्च साडेचार लाख रुपये होणार होता दोन हजार सात साली. हे ऑपरेशन करणार होते डॉक्टर रणजीत जगताप, प्रसिद्ध हृदयरोग शल्य चिकित्सक, हे करणार होते. मी जगताप सरांना म्हटलं की सर, हा पेशंट एक दीड एकर शेती आहे याच्या वडिलांची, आणि त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल दोन हजार पाच एक पासून अनेक वर्ष, पाच सहा वर्ष दुष्काळ होता आमच्याकडे, तर फार भयावह परिस्थिती होती. त्यामुळे शेतीचं उत्पन्न नाही, ह्या मुलाचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. मग तो साडेचार लाखावरून खर्च अं, रणजित जगतापांनी सांगितलं की आपण असं करू, त्या वॉलची जी काही किंमत असेल ना ती मी माझी स्वतःची फी सुद्धा त्याच्यातून कॅन्सल करतो, आणि माझी फी कॅन्सल केल्यामुळे मी अनॅस्थेटिस्टचे पैसे सुद्धा त्याच्यातून वजा करतो. असं करून त्यांनी ते कोटेशन अडीच लाखावर आणलं. परत अडीच लाखावर आणल्यानंतर परत मी ते आणखीन ऍडजस्ट कुठं होतंय का बघून ते सव्वा दोन लाखापर्यंत आणलं. सव्वा दोन लाख वर आणल्यानंतर त्या पेशंटला त्यांनी सांगितलं की आता तुम्ही फक्त पंच्याऐंशी हजार रुपये भरा. त्या पेशंटला मी म्हटलं तुम्ही पंच्याऐंशी हजार भरा, उरलेले वरचे जे एक लाख चाळीस हजार जे आहेत याच्यासाठी आपण धर्मदाय ज्या संस्था आहेत, तर त्यावेळेस जुनी इमारत होती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची पुढची, त्या इमारतीमध्ये खाली असे वेगवेगळे टेबल टाकून ती लोक बसलेली असायची आणि सतरा अठरा प्रकारचे अर्ज आपल्याला स्वतःला करायला लागायचे. आत्ताच्या सारखी परिस्थिती नव्हती, आपल्याला स्वतःला अर्ज करायला लागायचे. मग ते शिर्डीचं देवस्थान असेल, गजानन महाराजांचं देवस्थान, सिद्धिविनायक ट्रस्ट, दगडूशेठ हलवाई, ओसवाल बंधू समाज यांच्याकडे अर्ज, असे वेगवेगळ्या देव बालाजीचा अर्ज, पंतप्रधान निधी, मुख्यमंत्री निधी असे वेगवेगळ्या निधींसाठी अर्ज आम्ही केले. आणि त्याचं जसं बँकेत अकाउंट काढतात तसं एक कार्ड मिळायचं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधून, त्या पैसे जिथं आपण भरतो बिलिंग डिपार्टमेंटमध्ये तिथे मिळायचं. त्या कार्डवरून त्याचा संपूर्ण पुढे मग मी फॉलोअप ठेवला. साधारणतः दीड महिन्यामध्ये त्या अकाउंटवर एक लाख चाळीस हजार रुपये जमा झाले. पंच्याऐंशी हजार यानं भरले होते, पंधरा हजार रुपये एक्स्ट्रा जमा झाले होते. त्याचं ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडलं. उरलेले पैसे सुद्धा तो पेशंट मला परत विचारत होता की ते पैसे आता मला परत मिळतील का, म्हणजे पंच्याऐंशी हजारातून आणखीन पंधरा हजार वजा होतील का. म्हटलं काका हे पैसे तसे तुमच्या अकाउंटला वगैरे जमा होत नाहीत, हे पैसे इतर जे गरीब रुग्ण अजून आहेत त्यांच्यासाठी वापरले जातात. आणि तो पेशंट, तो मुलगा आजही खणखणीत आहे. हे रणजित जगताप आणखीन काय करतात? चॅरिटी चॅरिटी याची नुसती चर्चा होते, तुम्ही मोफत काहीच करत नाही, अमुक करत नाही. ते चॅरिटीचे हिशोब आपल्याला बघायला मिळतील, माध्यमांवर सुद्धा ते उपलब्ध आहेत. पण ज्या गोष्टी मी प्रत्यक्षच ज्याचा साक्षीदार आहे त्या मी तुम्हाला सांगतो. रणजित जगताप म्हणजे आमची दीनानाथ मंगेशकरची एक टीमच गडचिरोलीला डॉक्टर प्रकाश आमटेंचं जे त्यांनी त्या आदिवासी लोकांसाठी जे शाळा आणि रुग्णालय वगैरे जे काही स्थापन केले ना, तिथे जाऊन राहायचे सहा सहा आठ आठ दिवस आणि तिथल्या नागरिकांची, तिथल्या आदिवासी मुलांच्या तपासण्या करायच्या. आणि त्याच्यामध्ये कोणाच्या हृदयाला छिद्र असेल, कोणाचा वॉल बदलायचा असेल तर अशी मुलं नागपूरला आणायची, नागपूरवरून विमानानं दीनानाथला आणायची, दीनानाथमध्ये त्यांचे ऑपरेशन करायची आणि पुन्हा ते गडचिरोलीला तिथे नेऊन सोडायचे हेमलकसाला. हे सामाजिक काम कोणापर्यंत आलंय? बहुतेक कोणाला माहित नाहीये त्या गोष्टी, बहुतेक कोणाला माहित नाहीये. दोन हजार बारा तेराची एक गोष्ट सांगतो. एका अगदी लहान मुलगी, चौदा वर्षाची मुलगी, बारामती तालुक्यामधली, आणि तिचे मामा सासवडला इथे राहतात. तिच्या मेंदूमध्ये गाठ झाली होती आणि डॉक्टर जयदेव पंचवाघ जे प्रसिद्ध मेंदू सर्जन आहेत, मेंदूची शस्त्रक्रिया करतात, तर त्यांनी त्यांच्याकडून ऑपरेशन करायचं होतं, ती गाठ काढावी लागणार होती. त्या मुलीच्या त्या ऑपरेशनचा त्याची तिचे मामा आले माझ्याकडे की आम्हाला खूप जास्त बिल होतंय, आम्हाला ते परवडत नाहीये. कारण काय होतं की असे पेशंट आहेत ना जे ज्याचं हृदय शस्त्रक्रिया किंवा गुडघ्याची श सांधारोपण किंवा मेंदूची शस्त्रक्रिया, तर याच्यामध्ये वॉर्ड सिलेक्शनला चान्स नसतो तुम्हाला की आम्ही पैशाप्रमाणे ऐपतीप्रमाणे आम्ही जनरल वॉर्ड घेतो किंवा सेमी प्रायव्हेट घेतो किंवा प्रायव्हेट रूम घेतो, असा चॉईस नसतो. कारण ह्याच्यामध्ये त्यांना त्यांची रिकव्हरी रूम जी असते त्या रिकव्हरीसाठीच एक प्रकारचं I C U असतं. हृदय शस्त्रक्रिया झाली किंवा मेंदूची शस्त्रक्रिया झाली की त्यांना तिथेच तीन चार दिवस ऑब्झर्वेशन खाली ठेवावं लागतं. त्यामुळे ते that is as good as I C U.
तिथे ठेवावं लागतं. तर या मुलीचे मी जयदेव पंचवागांना सांगितलं, म्हणलं डॉक्टर पंचवाग हा मामा ह्या मुलीचा आणि हिचे वडील शेतकरी आहेत बारामती तालुक्यामध्ये साधे, तर बघा काय करता येईल. म्हणले जगताप किती कम करायचे कमी तुम्ही सांगा. म्हणलं बघा एक दीड पावणे दोन पर्यंत. ठीक आहे म्हणले. पावणे दोन लाख रुपये कमी केले त्यांनी स्वतःच्या फी मधले, तर जवळपास शंभर टक्के रक्कम वजा करून टाकली. त्यांच्याबरोबर अनॅस्थेटिस्ट, कारण अनॅस्थेटिस्टचे तेहतीस टक्के, सर्जनच्या तेहतीस टक्के चार्जेस अनॅस्थेटिस्टचे, त्यांचे पण कमी करून टाकले. हॉस्पिटलचे चार्जेस जे काही कमी करता येतील ते केले. पावणे दोन लाख रुपये त्या मुलीचं, जी अत्यंत जटिल शस्त्रक्रिया होती, साडेचार लाखाच्या आसपास बारा तेरा साली ती शस्त्रक्रिया, आणि ती शस्त्रक्रिया जवळपास अकरा तास चालली होती. अकरा तास शस्त्रक्रिया करणं, डोकं मेंदू सतत त्या लेन्स वरून बघणं आणि शस्त्रक्रिया करणं ही चेष्टा नव्हे. मित्रांनो, नीट समजून घ्या. डॉक्टर शिरीष साठे हे दीनानाथ रुग्णालयातले एक प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आहेत, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. नानासाहेब धर्माधिकारी ज्येष्ठ निरूपणकार, ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुद्धा मिळाला, त्यांना एकदा रात्री अपरात्री ऍडमिट असताना दीनानाथमध्ये एकदा तीन वाजता चेस्ट पेन सुरू झाले म्हणून तीन वाजता मी डॉक्टर शिरीष साठेंना फोन केला. तीन वाजता त्यांनी दुसऱ्या रिंगला माझा फोन उचलला आणि बोल दीपक काय म्हणतो. म्हणलं सर असं असं नानासाहेबांना त्रास होतोय. ठेवला फोन आणि मी सासवडला होतो. मी सासवडवरून तिथे रात्रीचीच वेळ होती, मी एक पन्नास मिनिटात पोहोचलो. माझ्या अगोदर डॉक्टर शिरीष साठे त्या ठिकाणी उपस्थित होते. ही तत्परता त्या लोकांनी दाखवलेली आहे रात्री अपरात्री. हे गोष्टी पैशासाठी नाही केल्या जात हो, या गोष्टी पैशासाठी नाही केल्या जात. अगदी तुम्हाला सांगतो, काल परवाचा एक तीन महिन्यापूर्वी आमच्या सासवड मधला एक मुलाचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं, अपेंडिसेक्टॉमी, आणि केलं कोणी? डॉक्टर धनंजय केळकर. डॉक्टर धनंजय केळकर जे डीन आहेत त्यांनीच ऑपरेशन केलं. मला त्या मुलाच्या वडिलांचा डिस्चार्जच्या दिवशी फोन आला की असं असं ऑपरेशन झाले. मला वाटलं एक म्हटलं कसं झालं, कोणी केले ऑपरेशन? म्हणलं डॉक्टर धनंजय केळकरांनी. म्हणलं तो इतका मोठा सर्जन आहे आणि कुठलंही पोटाचं ऑपरेशन झालं तर त्याचं लाख दीड लाख रुपये तर सहज बिल झालं असेल. म्हणलं कसलं ऑपरेशन करलं? म्हणलं अपेंडिक्सचं केलं. म्हणलं मग त्यांनी कसं काय केलं? नाही अर्जंट करावं लागलं, खूप अवघड झालं होतं, सेप्टिक आणि ते फुटण्याच्या बेतामध्ये होतं म्हणून इमर्जन्सी त्यांनी केलं. म्हणलं ठीक आहे, मग बिल किती झालं? अठ्ठेचाळीस हजार रुपये. पण त्यांना तर अपेक्षा व्यक्त केली माझ्याकडून. मी डॉक्टर धनंजय केळकरांना फोन केला, म्हटलं सर असं असं आहे, त्याची आत्ता काहीतरी आर्थिक अडचण झालेली आहे. म्हणलं किती बिल आहे? म्हणलं अठ्ठेचाळीस हजार.
मग किती कमी करू? म्हणलं सर वरचे आठ हजार तरी कमी करा. ठीक आहे म्हणले, करून टाक. चाळीस हजार रुपये फक्त बिल भरून तो पेशंट आज मजेमध्ये सासवडमध्ये आहे. एकदा तर एक प्रोस्टेट अतिशय वयोमाना परत्वे होणारा विकार आहे आणि प्रोस्टेट ग्रंथी अशी आत वळते आणि मेडियन लोब ज्याला म्हणतो आपण, तो मीडियन लोब आतमध्ये वळल्यामुळे त्या पेशंटला लघवीलाच होत नाही, अतिशय जोर करावा लागतो. अशा वेळेस ना फार त्रास होतो. त्यामुळं अशा पेशंटमध्ये काय करायचं तर त्याची एक T U R P, trans urethral resection of prostate नावाची एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरनं ऑपरेशन करावं लागतं. तर हे ऑपरेशन दुर्बिणीद्वारे आणि नामवंत मूत्ररोग शल्य चिकित्सक डॉक्टर सुबोध शिवदे, ते त्यांनाही आठवणार नाही कदाचित आज हा व्हिडिओ ते बघत असतील तर, त्यांना मी सांगितलं की सर गरीब पेशंट आहे, खूप आर्थिक कोणच बघायला नाही, म्हातारा माणूस आहे, कोण बघायला नाही, आपण काहीतरी मदत करा. म्हणले जगताप गरीब आहे ना? म्हणलं हो सर गरीब आहे. ठीक आहे म्हणले, आपण त्याचं फ्री करून टाकू. सगळ्या अद्ययावत मशिनरी वापरून स्वतः डॉक्टर सुबोध शिवदेंनी मोफत एक रुपया सुद्धा त्या रुग्णाला खर्च आला नाही, त्याचं प्रोस्टेटचं ऑपरेशन करून सर मोकळे झाले. अगदी एक मागच्या वर्षी माझ्या एका ओळखीचे चांगले पेशंट आहेत, त्यांचं गुडघ्याचं नी जॉईंट रिप्लेसमेंटची सर्जरी डॉक्टर वाकणकरांनी केली. डॉक्टर हेमंत वाकणकर, ज्यांनी लता मंगेशकरांचे सुद्धा गुडघ्याचं प्रत्यारोपण त्यांनी केलं होतं. सर म्हटलं परिस्थिती चांगली आहे, परंतु ह्या कोविडच्या दरम्यान त्यांच्या बिझनेसची फार वाताहत झालेली आहे, जर काही मदत करता आली तर करा म्हटलं, कारण काय तुमचं पॅकेज आणि हे सगळं ठरलेलं आहे, पेशंटनी त्याला संमती दिलेली आहे, त्याच्यानंतर संमतीवर तुम्ही एस्टिमेट सांगितल्यानंतर हे आम्हाला मान्य म्हणून पेशंटनी सही केलेली असते, तुमच्यातला हिशोब एकमेकाचा जुळलेला आहे, पण ऐनवेळेस त्यांना अडचण आलेली आहे, तर काय करता येईल? म्हणाले काय करायचं तुम्ही करा. म्हणलं सर पन्नास हजार कमी करूयात. हो म्हणले करा. पन्नास हजार रुपये त्या माणसानं मी नुसतं बोलता बोलता कमी केले. त्यामुळं असं आहे ना की ह्या याच्यामध्ये सर्वस्वी हा व्यवसाय तिथे डिपॉझिट आणि ह्या गोष्टी भरल्याशिवाय आतच घेत नाही. अहो कित्येक वेळा मी I witness आहे त्याचा, कित्येक वेळा ऍक्सिडेंट झालेले पुण्यामध्ये गाडीवरून पडलेले पेशंट, कोणीतरी माणूस रिक्षातून, रिक्षा ड्रायव्हर कितीतरी वेळा रस्त्यावर पडलाय, त्याला उचलून आणून दीनानाथच्या दारामध्ये सोडतो, बरं तो रिक्षावाला आहे, त्यांना काही बघितलेलं नाही कोणी कोणाला उडवलंय ते, तो सोडून जातो, रिक्षा पण निघून जाते. त्याच्यावर उपचार केले जातात त्या पेशंटवर, कारण तो बोलण्याच्या मनस्थितीत नसतो, त्याला मोबाईल नंबर, त्याचा फोन नसतो, काहीच नसतं. अशा पेशंटवर सुद्धा उपचार हे केले जातात आणि याला मी स्वतः साक्षीदार आहे.
एवढंच या फिल्ममध्ये सांगतो. दुसरा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद.